जय शिवराय मित्रांनो, मी Prashant Rathod. आज माझा विटा नगरपालिका दोन हजार पंचवीस इलेक्शन ह्या संदर्भातला पहिलाच इंटरव्ह्यू होतोय ते आपल्या अ, रोहिणी अ, दीपक जंगम ताई ज्या आहेत त्यांच्याशी काय आपण गप्पा गोष्टी आणि त्यांचं जे विट्याबद्दलचं विजन आहे तर त्याच्याबद्दलचे मी काय प्रश्न त्यांना विचारणार आहेत. ताई ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता अ, कोणत्या पदासाठी उभा आहात आणि तुमचं नाव वगैरे मी आता बोललो तरी पण तुम्ही सांगा.
मी सौ रोहिणी दीपक जंगम, राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदाची उमेदवारी ची निवडणूक मी आज लढवत आहे.
तुमचं विट्याबद्दलचं विजन काय आहे, म्हणजे कशासाठी म्हणून तुम्ही जे विजन आहे आणि तुम्ही ते काहीतरी डेव्हलप करायला म्हणून ह्याच्यात आलं आहे राजकारणात, तर असं काय आहे?
आज खरं बघायला गेलं तर विट्यामध्ये महिलांसाठी म्हणलं तर प्राथमिक आरोग्य हा मुख्य प्रश्न आहे. कारण प्राथमिक आरोग्याची आरोग्य केंद्राची जर आज अवस्था बघितली तर आज आपलं तालुक्याचं ठिकाण आहे विटा शहर आहे, तर आरोग्याची अवस्था पूर्ण ढासळलेली आहे. तर महिलांचं आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण एखाद्या घरची स्त्री जर निरोगी असेल तर तिचं अख्खं घर हे निरोगी राहतं आणि पर्यायानं तिला सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याची मुभा किंवा संधी, तिला तिची प्रगती हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच पद्धतीने आज पाण्याचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रभागामध्ये पाणी हे वेळेवर येत नाही, पाणी स्वच्छ आलं पाहिजे. साथीचे जे आजार आहेत, रोग आहेत, त्याच्यावरचं निर्मूलन हे कुठल्याही पद्धतीनं होत नाही, तर त्यासाठीही आपल्याला काम करायचं आहे. त्याचबरोबर मी काल आंबेडकर नगरमध्ये, फुलेनगरमध्ये गेले असता तिथला महिलांचा असा प्रश्न आहे की अंतर्गत रस्ते तर नाहीच आहेत, पण ड्रेनेजची अवस्था इतकी वाईट आहे की घरासमोरचं ड्रेनेज कधीही तिथलं निघालेलं नाही आहे. तिथली भुयारी गटारे असतील तर ती तेही काम त्यांचं झालं पाहिजे, त्यांचं राहणीमान सुधारलं पाहिजे.
आणि आत्ता जी अ, व्यसनाधीनच्या आत्ता जी वाढत आहे समाजामध्ये ठराविक वर्गात, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
युवा
आजकाल युवा पिढी आहे, तर आजची युवा पिढी बऱ्याच व्यसनाधीन झालेला आहे. आता विट्यात बऱ्याच ठिकाणी नशेच्या गोळ्या, इंजेक्शन हे प्रमाण चालू आहे. राजकीय पुढारी ह्याबद्दल काहीच बोलत नाहीत, त्यांना काहीच घेणं देणं नाही का, त्यांना इलेक्शन पुरतं वापरायला मिळाले झालं, त्यांचं काम झालं. त्यामुळं आम्ही आमची परिस्थिती आली की आम्ही त्यावर शंभर टक्के प्रतिबंधात्मक कारवाई करून सगळं बंद करण्याचा प्रयत्न करू.
आता विट्यामध्ये पार्किंगची समस्या आहे, त्याच्याबद्दलचं तुमचं काय मत आहे? तुम्ही काय करणार त्याच्यावर?
विट्यामध्ये बऱ्यापैकी आता बाजारपेठेमध्ये व्यवसायाच्या व्यवसाय वाढतच आहे, तर त्यानुसार आपल्याला पार्किंगचं नियोजन हे योग्य पद्धतीनं केलं पाहिजे असं मला वाटतंय. त्यामुळे नागरिकांची गै गैरसोय होणार नाही.
अ, तुमचं काय म म्हणजे विजन काय आहे त्याबद्दल?
पार्किंगचा आमचा पहिला प्रश्न असेल पार्किंग, कारण मी पेठेत राहतो, माझं ऑफिस आहे माइन रोडला, माझी अवस्था बघितल्या. विट्याची चौकात मोकळी जागा आहे, दोन तीन महिने तिथं पार्किंग केलं पाहिजे. परत जे पाणटाकीजवळ दगडी तिथे एक पार्किंग आहे, तिथं पार्किंग व्यवस्था केली पाहिजे. आपलं सेंट्रल स्कूलजवळ तिथे एक जागा मोकळी आहे, तिथे त्यांनी दोन मजली पार्किंग केलं पाहिजे. त्या पार्किंगच्या व्यवस्थेत इथल्या ज्यांची सत्ता आहे त्यांना काही घेणं देणं नाही. त्यांनी ज्या बांधकाम परवानगी दिली बिल्डिंगच्या, ते पैसे घेऊन दिले, त्यांनी परवानग्या काही सोडलेल्या नाही. त्यांनी त्यांनी देताना परवानग्या पार्किंग बिन सोडताना परवानगी त्यांनी दिले, त्यामुळे विट्याची अवस्था बेकार झाल्या.
आता आणखीन एक प्रश्न आहे की आपल्या नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत, मराठी शाळा, जे गोरगरिबांचं जर तसं बघितलं तर ते मुलांना घडवणारी जी संस्था आहे, आता त्या संस्था संपायला लागलेल्या आहेत, याच्याबद्दलचं तुमचं विजन काय आहे?
तर अ, मला असं वाटतं की प्राथमिक शिक्षणाचा दर्जा उंचवणं हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अ, प्रत्येक ना अ, माय अ, प्रत्येक मायमाऊलीचं अस अ, मा प्रत्येक मायमाऊलीनं प्राथमिक शिक्षणावर थोडक्यात जे जिल्हा परिषद अंतर्गत ज्या शाळा आहेत तिथं मुलांना पाठवलं पाहिजे. त्याचबरोबर अ, आपल्याला डिजिटल शिक्षण कोणत्या पद्धतीनं मुलांना देता येईल आणि मुलांची प्रगती कशी होईल ह्याकडे
आता आहे की, पण आता विषय काय आहे, डिजिटल जर करायचं असेल, आता जी आपल्या इथली जी जिल्हा परिषद अ, अ, च्या शाळा म्हणजे नगरपालिकेची शाळा आहेत, याच्यामध्ये ती व्यवस्था नाही आहे. म्हणजे शिक्षक अ, व- ब- ब- म्हणजे कमी आहेत, असले तर येत नाहीत, मुलांच्या शिक्षणाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे, मुलांना जे काही
मला असं वाटतं की आधी शिक्ष शिक्षकांची गुणवत्ता सुधारली पाहिजे.
ह्याच्यासाठी तुम्ही काय करा, तुमच्याकडे कारवाई किंवा भूमिका काय राहील त्याच्यावर?
तर जे नगरपालिका शिक्षण कमिटी आहे ते राजकीय पुढाऱ्यांचा तिथं अड्डा आहे.
हं.
कमिटी देणं बदलाबदली असते ते तिथले पहिले राजकारण बंद झालं पाहिजे. नगरपालिका माध्यमातून आलेलं तिथं लोकांचं शिक्षकांचा त्यांना ते दिलं पाहिजे. तुम्ही विद्यार्थीचं आणा, त्यांना शिकवा, तुम्ही तुम्ही त्यांच्या पाठीमागे राहिले पाहिजे, त्यांनी सगळं व्यवस्था बघितली पाहिजे. इथलं कोणी काही बघत नाही.
आता काय झालं, काही अ, पुढाऱ्यांच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्था आहेत, त्याचा इफेक्ट आपल्या ह्या ज्या अ, शाळा आहेत त्याच्यावर होतो, तर ह्याच्यासाठी तुम्ही काय कठोर भूमिका घेऊ शकताय? तुमच्या तुम्ही तुमचा कॅन्डिडेट आला, निवडून आला, किंवा तुम्ही पण आता सत्तेत आहे, तिन्ही आता जे विट्यामध्ये जे तिन्ही पॅनल आहेत ते सत्तेत आहेत, तुम्ही उद्या नाही आला तरी तुमची भूमिका काय आहे?
आम्ही हां नाही तर आमची भूमिका लोकांच्या बरोबर आम्ही जाणार. आम्ही लोकांना समजून सांगणार की तुम्ही शाळा ह्या शाळेत नगरपालिका शाळा आहे, पहिली ते चौथी किंवा सातवीपर्यंत आहे, ती तुमची मुलं घाला, तिथे तुमच्या सुविधा सगळ्या लोकांना पोचवा. गोरगरिबांना मोठ्या शाळेत खर्च करू शकत नाही ते.
बरोबर,
त्यासाठी आमचा असा प्रयत्न असणार की शिक्षकांना जागरूक करून त्यांनी त्याचं प्रयत्न केले पाहिजे.
ठीक आहे. बरेच प्रश्न आहेत ताई, तरी तुमच्या पुढच्या भावी वाटचालीस माझ्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.